सुरुवात सांगतो जानेवारी महिन्यामध्ये सो या कि सोळा जानेवारीला सोळा जानेवारीला जलसंपदा विभाग साहेब मुख्य अभियंता हेडे यांच्या सेने हे परिपत्रक निघाले होते या परिपत्रकानुसार क्रमांक जुलै वीस चोवीस आपल्या भागातील शेतकऱ्यांचे जे भूमिअधिग्रहणाचे जे प्रस्ताव होते त्याची मोजणी करताना आणि मोजणी करून नंतर आकारणे करताना जवळजवळ चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत मेंढाणा मोदला त्या शेतकऱ्यांचा कमी होणार आला होता तर घराचा असेल किंवा घरात शेताचा असेल शेतात बांधलेल्या घरात जागेचा असेल किंवा त्यांनी केलेलं फेन्सिंग असेल किंवा लावलेलं झाड असतील या सर्व याचा मोबदला चाळीस ते साठ टक्के करून दिला होता त्याची प्रचंड प्रमाणामध्ये ओरळ झाल्यानंतर संबंधित विभागाच्या शेगावला असणाऱ्या कार्यालयामध्ये आपल्या भागातल्या कास्ताकारांनी विचारणा केली आमच्यासारखे देखील त्यांना फोन लावले बीच नव्हे तर बाकीचे पदाधिकारी त्यांना फोन लावले असतीलच परंतु त्याच्यात त्यांनी आग काही करू कर शकत नाही हे आमच्या वरिष्ठांनी काढलेलं परिपत्रक आहे त्यानुसार गेल्या सहा महिन्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या काही गावांमधल्या ज्या मोजना झालेल्या आहेत त्या अन्याकारक झालेल्या आहेत त्यातून त्या कास्ताकरांना जो मिळणारा लाभ आहे तो निम्म्याच्या जवळपास कमी झालेला आहे याला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही यांच्या विरोधात शासनाच्या विरोधात आम्ही त्यात कुठं उल्लेख केला नाही आम्ही त्या अधिकाऱ्यांच्या विरोधामधला ते, ते, ते एक हे काढलं होतं की डॉक्टर बजा आंदोलन आपण एस डी ऑफिसमध्ये आपण डॉक्टर बजाव आंदोलनाच्या स्वरूपात जायचं आणि आपल्या मागण्याचं निवेदन तिथं सादर करायचं सा। आणि विशिष्ट त्यांना वेळ द्यायची त्या वेळेपर्यंत त्यांनी परिपत्र मागे घेतलं तर ठीक आणि तर आपण त्याला सत्याग्रहाचं किंवा आंदोलनाचं स्वरूप द्यायचं असं सोशल मीडियावर टाकलं असं सोशल मीडिया टाकलं होतं टाकल्यानंतर ते टाकल्यानंतर दोनच दिवसामध्ये काही आपल्या भागातल्या लोकांनी राजकीय लोकांनी म्हणजे बघा आम्ही हे आम्ही हे परिपत्रक्र काढलो तर शासना परिपत्रक काढणाऱ्या अधिकाराच्या विरोधामध्ये आम्ही तो कोणा पक्षाचा किंवा कोणा शासनाचा उल्लेख केलेला नव्हता परंतु एक पेपरमध्ये बातम्या दोन दिवसामध्ये अशा आल्या त्यामध्ये शासनाची शासकीय भाषा एका आपल्या भागातल्या राजकीय व्यक्तीच्या तोडून टाकल्या गेली आणि ते त्याला त्याच्या सही दिशी ते लिहिल्या गेलं आणि आपल्या भागातील वृत्तपत्रांमध्ये ते प्रकाशित देखील करण्यात आलेलं आहे पहिली गोष्ट म्हणजे त्याचं त्यांना स्पष्टीकरण द्यायची काही गरजच नव्हती ते स्पष्टीकरण द्यायचं होतं तर त्या संबंधित अधिकाऱ्यांनी किंवा त्यांच्या सभा अडचणी द्यायला मिळत त्यात असं म्हटलं गेलं की परिपत्रक मागे घेतलेलं आहे पंचवीस जूनला परिपत्रक मागे घेतल्याचा उल्लेख त्यामध्ये आहे त्यात प्रश्न निर्माण होतो पंचवीस जूनला जर परिपत्रक मागे घेतलं आठ जुलैला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आणि परिपत्रक मागे घेतलं हे निवेदन कोणाकडे दिलेलं आहे आपल्या स्थानिक आमदारांनी फडणवीस साहेबांकडे मागणी केली त्यानुसार हे परिपत्रक निघालेलं आहे पंचवीस जूनला असं त्या पेपरमधल्या बातमीमध्ये असं स्पष्ट आहे त्यांच्याच पक्षाचे ताळे या ठिकाणी ही बातमी त्याची त्या संदर्भात आलेली आहे त्या बातमीमध्ये त्यांनी हेच परिपत्रकाला विरोध केलेला आहे आणि परिपत्रक रद्द करायची मागणी आठ जुलैला केलेली आहे जर मग पंचवीस जुलैला जूनला परिपत्र निघालं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी त्यांना सांगायला असतं की हे परिपत्र बाजू यांनी रद्द केलेला आहे असं कुठे त्यात उल्लेख नाही आहे म्हणजे आठ जुलै पर्यंत परिपत्र स्टार्ट होत हा त्यातला याच्यातून निघालेला पुरावा आहे आता ते कसं त्यांनी पंचवीस जूनच्या तारखे काढलेलं आहे त्यांनी का हे परिपत्रक आपल्याला पाहायला मिळालेलं आहे बातमी परिपत्रक काल आलं रात्री ते शिवाय अकरा साडे अकरा पुढे डाऊनलोड झालेला आहे परिपत्रकाची या परिपत्रकाच्या नुसार हे जर खरं असेल तर आपला हे सोळा जुनीच का सोळा जामीन काढल्याचं परिपत्रक यातून रद्द समजण्यात येते म्हणजे पूर्ववत जो लाभ आपल्याला शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे तो मिळण्यात आता सुरू राहणार आहे जो त्या संदर्भात भट्टा परसवला जी घटना घडल्यानंतर तेरा दोन हजार मध्ये मन सरकारने जे जे पाचपट या आपल्या भूसंपर्यंत कायद्यात केली होती ती तिला कोणता अभियंता विभागीय अभियंता त्याच्यामध्ये त्याला आणू शकत नाही कोर्टामध्ये को तसंही टिकलं नसतं परंतु लोकांना हेरपणे बसले असते आणि लोकांना खर्चा असता वकिलांकडे जावं लागलं असतं त्यातल्या वकिलांना फी द्या किंवा मग मोबदला द्या फार अजून नुकसान त्याची पेरवणी झाली असती त्यासाठी आम्ही हे आंदोलन ठेवलं होतं परंतु याला आंदोलन ते मागे मागे आज जा आम्हाला आमचा जवळजास नाही मारल्यामुळे ते आंदोलन आम्ही आग तसे आज अजून समोर रद्द केलेले आमच्या आपल्यासमोर येऊन ज्यामध्ये आम्ही आपल्याला परिपत्रा संदर्भात जो कास्ता फायदा झालेला आहे त्याचं नक्कीच करू परंतु यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उचललेल्या ठोस पावल्यामुळे याचा धसका घेऊन हे आंदोलन आंदोलनाचा होणारा धसका आणि परिणामा जे पाहता तरी पर शासनाने परिपत्र मागे घेतलं त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्याचं मी मनापासून अभिनंदन करतो तुम्ही हितार्थ जी या ठिकाणी पाऊल उचललं त्याला घाबरून शासनाने आणि प्रशासनाने पाऊल उचललेलं आहे त्यात आपला फार मोठा विजय आहे एक असं एकजुटीने आपण भविष्यात देखील आपले या ठिकाणी विकासातून कामामध्ये जो गैरकारभार झालेला आहे त्याची जिवंत दोन उदाहरणं तर सरळात दिसतील एक आहे चिचालेला जी टाकी कोलगडून पडली कशी पडली काय पडली हा फार संशोधनाचा विषय आहे पण भरायचं असतं राहिलेलं असताना ती टाकी खूप पडलेली आहे दुसरं भिंबाऱ्याला आपल्या भागामध्ये गाजत वाजत गाजत सरांना आपल्या भागातल्या काही लोकांना तुम्हाला कल्पना आहे त्या ठिकाणी वीज नसल्यामुळे